मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी जेजुरीचा खंडोबा अर्थात मार्तंड मल्हारी देवाचे नवरात्र सुरू होते. मणिमल्ल या दोन देवतांचा पराभव करून खंडोबाने लोकांना संकटमुक्त केले अशी आख्यायिका असल्याचे सांगितले जाते. या घटनेच्या स्मरणार्थ म्हणून हा उत्सव साजरा केला जातो. असाच उत्सव नाशिकमध्येही पार पडत आहे. असेच काहीसे चित्र नाशिकमधील गंगाघाट या ठिकाणी बघायला मिळाले. दरवर्षीप्रमाणे मानाच्या रथाचे आयोजन केले जाते, परंतु कोरोनाच्या पार्श्वभूमीवर यावेळी देवभेटीचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये तीस किलोची मनाची तलवारीचे मुख्य आकर्षण होते. या मानाच्या तलवारीचे महत्त्व म्हणजे ही तलवार इसवी सन एकोणावीसशे तीस पासून चालत आलेली मनाची तलवार असल्याचे सांगितले जाते. रणजित झापर्डेसह प्रतीक्षा वसावे, Star Lokshakti News, Nashik.
जय मल्हार. मी मल्हार नक्षत्र फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष. यावर्षी प्रशासक पोलिसांना सहकार्य म्हणून आणि करोनाच्या पार्श्वभूमीवर गेले दोन वर्ष देवाची पालखी आम्ही रद्द करण्यात आली. फक्त महाप्रसाद व देवभेट हाच कार्यक्रम होणार आणि नो नाही काही वाजा गाजा वगैरे काहीच. आणि पोलीस आणि आपले स्वयंसेवक यांना सहकार्य करत मोठ्या थाटात आम्हाला देवभेट करण्यास दिली, हीच मोठी परवानगी. खूप आनंदात. येळकोट येळकोट जय मल्हार. घोडा, काठी, तलवार, मानाचा रथ अशा प्रकारचं सर्व देवाचं वाद्य वगैरे, मोठी पालखी असती. पालखी सोहळ्याचा खूप थाटात जल्लोषात निघती. पण गेल्या काही वर्षांनी करोनाच्या पार्श्वभूमीवर श्री खंडोबा महाराज यांची भव्य मिरवणूक न काढता पोलीस प्रशासनाला सहकार्य करून मिरवणूक किंवा पालखी आम्ही रद्द करण्यात आली आणि सर्व कार्यक्रम सुरळीत व्हावा या जनतेचे आम्ही पण नागरिक आहोत आणि मार्तंड भैरव लवकरच हा करोनामुक्त आपला महाराष्ट्र करल, भारत करल आणि तुम्ही पण सर्वांनी सहकार्य करा. जय मल्हार.
मी संजय श्रीकृष्ण घाटमाळे जागरण गोंधळ करीत असतो या धामावरती. आणि आपल्या या धामावरती जे चंपाषष्ठीचं ज्या खंडोबाने अवतार घेतला चंपाषष्ठीला, आज त्याचा मोठा उत्सव आहे, जेणेकरून आपण खूप सोशल डिस्टन्सिंग पाळतो आहे. पब्लिकला आणि जनतेला सांगतोय, विनंती करतोय की थोडं अंतर ठेवा, गर्दी करू नका. आपल्या या स्थळावरती कायमस्वरूपी मंदिर उघडं राहिलं पाहिजेत, प्रत्येकाला दर्शन झालं पाहिजेत. म्हणून आपण सर्वांना विनंती करीत करीत आत्तापर्यंत इथपर्यंत व्यवस्थित आपली यात्रा पार पडली आहे. इथून पुढेही मल्हार मार मल्हार मार्तंडाच्या चरणी प्रार्थना करतो की सर्व देशातील आपला जो आलेला रोग संकट हे दूर करावा या मल्हार मार्तंडाला आपली विनंती राहील. आणि नाशिककरांतर्फे सर्वांना विनंती करण्यात येईल, आव्हान करण्यात येता येईल का बुवा ज्यांनी त्यांनी आपापले स्वतःचे संरक्षण करा आणि मल्हार चरणी अर्पण राहा. त्या मल्हार मार्तंडाला सर्वांनी विनंती करा की आलेला रोग सर्वांनी हटवा. ही वर्षातून एकदा येणारी गंगा घाटावरती कोटमातला राजा मल्हारी माझा ज्याला म्हणतात, नवसाला पावणारा, या धामावरती लांबून लांबून लोक येतात आणि या देवाला नवस करतात. तो नवस पुरत पावन होतो आणि लोक श्रद्धेने त्या मल्हार चरणी अर्पण होतात आणि त्याचा नवस फेडतात. सर्वांना विनंती, बार बार विनंती करीत मी प्रत्येक वेळेला की सर्वांनी मिळून एक विचार करा आणि आपला देशातून हा रोग हटला पाहिजे अशी त्या मल्हार मार्तंडाला विनंती करायला पाहिजेत. प्रत्येकाने भंडार उधळून जय जय मल्हार जय जय मल्हार केलं पाहिजे. सदानंदाचा खंडेराव महाराज की यलकोट यलकोट जय मल्हार.